नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघू शकता हळदीला कसे फुटवे आहेत, याचं एकच कारण आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि कशी क्वालिटी आहे बघा, वेळूसारखी हळद झालेली. हे एकच नाही तर पूर्ण प्लॉट हा असाच आहे. याच्यामागे एक राज आहे, ते आपल्याला मी सांगणार आहे. हाईटचा जर विचार केला तर एक केळीच्या बनासारखा हा बन आहे. एकदम प्रत्येक फुटवा हा चांगल्या पद्धतीने आहे. योग्य मर मार्गदर्शनाखाली हे प्लॉट डेव्हलप झालेला आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने याला एवढे फुटवे भयानक आहेत. याचं जैविक पद्धत व थोडं केमिकल यांचा यूज करून आपण हे केलेलं आहे. बघू शकता कसे फुटवे आहेत. तर असा हा प्लॉट आहे. जवळपास ही आठ जूनचे प्लॉट आहे. ह्या प्लॉटला आता डबल भर दिलेला आहे. तर बघू शकता कसे फुटवे आहेत, कसा बांध आहे हे बघू शकता. शेतकऱ्यांना जर असं नियोजन केलं तर नक्कीच याला कमीत कमी चाळीस पस्तीस चाळीस क्विंटलच्या आसपास हळद होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, याला योग्य खत वॉटर सोलेबल सोडलेलं आहे, बरोबर शेणखत पण आहे याच्यात. बघू शकता किती हाईट आहे. हळद एक खदाड पीक असल्यामुळे बघू शकता याला नेहमी आमच्या मार्गदर्शनाखाली हे प्लॉट डेव्हलप केलेला आहे. याला दर आठ दिवसाला जो आपला ड्रेचिंगच्या माध्यमातून म्हणा, स्प्रेच्या माध्यमातून म्हणा, याला खाद्यपदार्थ सोडला जातो. त्याच्यामुळेच हा प्लॉट असा एवढा डेव्हलप झालेला आहे. नंतर साधारणतः हा प्लॉट डेव्हलप होत नव्हता. जमीन काही फार विशेष नाही आहे, मीडियम जमीन आहे. बघू शकता कसा प्लॉट आहे हा. ह्याची कळा बघा, पानाची कळा बघा. याला काहीच नाही, झिरो बावन्न चौतीस एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट, तसंच D A P, potash, sulphur, chelated micronutrient, इडाफेरस वेगवेगळे असे याला हे दिलेले आहेत.
खतं सोडलेले आहेत, स्प्रे झालेला आहे. कुणाल फास वगैरे गॅस पॉयझन वगैरे इथं याला कंदमाशी सडमाशी लागू नये म्हणून हे केलेलं आहे. खत पण टाकलेलं आहे, जैविक खत, रासायनिक खत, बीज प्रक्रिया असं व्यवस्थितशीर बघू शकता. याचे स्टंप कसे आहेत बघा मित्रांनो. हे हळद आहे, कशी सिस्टम झालेली, एकच नाही आहे, हा पूर्ण प्लॉट असा आहे एकदम. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असले तर कॉमेंटमध्ये मला कळवा, तुम्हाला मार्गदर्शन केले जाईल. फार खर्च नाही आहे, जे आपण खर्च करतो तेवढंच खर्च आहे, फक्त याला योग्य वेळेत दिलेला आहे. बघू शकता कसे फुटवे आहेत. हेच नाही, एखादाच प्लॉट नाही मित्रांनो. मला भीती वाटत आहे मधामध्ये जाण्याची, एवढं प्लॉट डेव्हलप झालेलं आहे. तर तुम्हाला असंच जर पाहिजे असेल तर तुम्ही मला माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये कळू शकता. कुठून व्हिडिओ पाहिले हे पण सांगा, मी तुम्हाला पूर्णतः मार्गदर्शन करायला तयार आहे. बघू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, इतर ग्रुपवर शेअर करा, लाईक करा. बघू शकता तुरीच्या बरोबर याची हाईट झालेली मित्रांनो या प्लॉटची. असं आहे, हे इकडं तुरीचं आहे, कशी हाईट झालेली आहे. तर धन्यवाद, thank you.